नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका ऐतिहासिक प्रकल्पाची कथा सांगणार आहे ज्याचं नाव तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल, pandharpur ते phaltan railway मार्ग. प्रश्न आहे, इतक्या वर्षात सरकार बदलली, मंत्री बदलले, बजेट आली, घोषणा झाल्या, पण रेल्वे आली का? चला तर मग पाहूया ह्या प्रकल्पामागचं सत्य, इतिहास, अडथळे आणि संभाव्य भविष्य. हा रेल्वे मार्गाचा 2017च्या रेल्वे बजेटमध्ये समावेश करण्यात आला होता. तसेच या मार्गाचा डिटेलमध्ये प्रोजेक्ट DPR तयार करण्यात आला होता. पण रेल्वे मंत्रालयानुसार हा प्रोजेक्ट अनवायबल आहे, म्हणजेच हा रेल्वे मार्ग तोट्याचा आहे असे सांगण्यात आले. त्यावेळी हा रेल्वे मार्ग जेव्हा इंग्रजांनी करायचे ठरवले होते तेव्हा तो नॅरोगेज होता. आता सध्याला नॅरोगेज प्रकल्प ब्रॉडगेजवर कन्वर्ट होत आहे. त्यामुळे इंग्रजांनी केलेले हे भूसंपादन नॅरोगेज होते, पण आता ब्रॉडगेजवर करण्यासाठी याला अजून भूसंपादन करावे लागेल. बरं, हे भूसंपादन किती आहे? तर जवळपास रेल्वे मंत्रालयाला 174 हेक्टर अजून जमीन संपादित करावी लागेल. आणि नेमकं प्रॉब्लेम इथेच होणार आहे. रेल्वे मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारला ही 174 हेक्टर जमीन संपादित करायची सांगितलेली आहे आणि या जमिनीचे पूर्णपणे अधिग्रहण महाराष्ट्र शासनाने करायचे आहे. त्यासाठीचे मोबदला देखील महाराष्ट्र शासनाने द्यायचा आहे. रेल्वे मंत्रालय या भूसंपादनासाठी कोणताही निधी देणार नाही. तसेच रेल्वे मंत्रालय हा प्रकल्प करायला तयार आहे, पण या प्रकल्पाचा 50% खर्च महाराष्ट्र शासनाने करावा असे रेल्वे मंत्रालयाचे त्यावेळीचे म्हणणे आहे. तसा प्रस्ताव देखील शासनाकडे पडून आहे, पण अजूनपर्यंत या प्रोजेक्टवर कोणताही ठोस निर्णय होताना दिसत नाही. मागे 2-3 महिन्यापूर्वी खासदारांच्या मागणीमुळे ब्रिटिशांनी केलेल्या भूसंपादनाचे रेकॉर्ड तलाठ्यामार्फत तपासले जात आहे. त्यात त्यांना काहीतरी 45 दिवसांमध्ये अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. पण पुढे काय प्रॉब्लेम येणार हे पण सांगतो. इंग्रजांनी केलेले भूसंपादित जमीन मिळून तर जाईल, कारण त्या सातबारावर अजूनही मालकी हक्क भारत सरकार असा आहे. पण अजून 174 हेक्टर जमीन भूसंपादित कोण करणार यावर विचार मंथन चालेल आणि यातच अजून वेळ जाईल. अजून दुसरा प्रॉब्लेम, या जमीन संपादित करत असताना काही गावांमध्ये या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले आहे. आता मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले असल्यामुळे नुकसान भरपाईचा देखील मोठा खर्च वाढण्याची शक्यता यामध्ये आहे. तसेच खासदार महोदय यांच्या म्हणण्यानुसार ब्रिटिशांनी केलेल्या भूसंपादनवरच रेल्वे मार्ग बनवूयात, पण ते प्रॅक्टिकल शक्य नाहीये, कारण ब्रॉडगेज मार्गाला जागा जास्तच लागते, पण भूसंपादन नॅरोगेजचे आहे. मग जास्त लागणारी जमीन कशी आणणार हा प्रश्नच आहे. त्यामुळे अतिरिक्त भूसंपादन करावेच लागणार आहे.
सध्या या प्रकल्पाचा अंदाजित खर्च 1500 कोटीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यात सोलापूरच्या व सातारातील आमदार खासदारांनी हा प्रश्न उचलून धरला पाहिजे, कारण मुख्यमंत्र्यांना सगळेच माहीत असते असे नाही. त्यासाठी त्यांच्या सहकार्यांनी यावर प्रकाश पाडणे जास्त महत्त्वाचे असते. मागे मुख्यमंत्री जेव्हा संभाजीनगरला आले होते तेव्हा त्यांना एका रिंग रोडचे काम झालेले आहे असे वाटलं, पण जेव्हा त्यांनी विचारणा केली तेव्हा ते शॉक झाले आणि म्हणाले, मला वाटले की या रिंग रोडचे काम झालेले असेल. येथील स्थानिक आमदार, खासदार व मंत्री मला याबाबत का भेटले नाही याचे आश्चर्यच आहे. तर हे असे आहे. वरील जमीन मोजणी झाल्यावर महाराष्ट्र शासनाकडून यासाठी लवकरात लवकर फॉलोअप घेऊन या प्रकल्पासाठी लागणाऱ्या परवानगी घेतल्या पाहिजे, नाहीतर हा प्रकल्प भूसंपादनाच्या विळख्यातच अडकून जाईल आणि 100 म्हणत म्हणत 200 वर्षे या प्रकल्पाला होतील. जर हीच परिस्थिती राहिली तर. pandharpur phaltan railway मार्ग हा प्रकल्प आहे जो संपूर्ण दक्षिण महाराष्ट्राच्या विकासाला चालना देऊ शकते, जो पर्यटन, व्यापार आणि स्थानिक जीवनमान सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, पण तो अडकून आहे भूसंपादनात, अतिक्रमणात आणि प्रशासकीय दुर्लक्ष. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का हा प्रकल्प पूर्ण व्हायला हवा? तुमच्या भागासाठी हा प्रकल्प किती महत्त्वाचा आहे? तर मग खाली कमेंट करून तुमचं मत नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.